हॅलो हॅलो काय कोण मीच बोलतोय ना बोलणार अग मीच बोलतोय कोण बोलतोय म्हणलं तर नाव काय तुमचं लतर... नंबर तुम कोणी दिला माझा नंबर काय मी कुठला पण काढू शकतो नंबर काढायला काय त्या नंबर कोणाकोन पण घेऊ शकता हो माझे मित्र भरपूर आहे ती देणारे नंबर मग तुझे मित्र भरपूर आहेत नंबर माझा कोणाकडून पण घेऊ शकतो हा कोण बोलत तू म्या कोण का बोल ना तुमचं काम बोलाच आहे एक्सक्युज मी नीट बोल कोण आहे तू अगं मी कोण कर कराय ना कुठं लागलाय फोन तुला कुठे लावायचं आहे तुलाच लावायचंय मला मी तुला ओळखत नाही का फोन करतोय तू मला सांग कोण बोलते तू नंबर कोणी दिला तुला हा नंबर वेगळा आहे तुझा ऍक्च्युली तुला नंबर कोणी दिलाय मला नाव सांगा नंबर मी कुठन पण घेऊ शकतो मला तुला फोन लावायचा होता दिवस झालं झालं बोलून काय मी ओळखतच नाही तुला हा नंबर माझ्याकडे नाहीये कोण बोलते तू सॉरी हा रॉंग नंबर आहे ए नंबर काय नाही बर का मी बरोबरच फोन लावलेला आहे ए हॅलो तू जरा कॉल जरा चेक करून लावलाय ना काय माझा डोळा अजून चांगलं आहे ते मी बघूनच नंबर लावला ये ना तुझे डोळे चांगले तुला चेकिंग करायची परत गरज आहे करता का तेवढं माझे डोळं चेकिंग तुम्ही तू तु बावलट आहे काही काय बोलतो बावलट नाही मी एवढं तुला बोलायचं बरं कळतंय मग काय अडाणी माणूस बोलू शकत नाही का जिथलं नाही तिथलं बोलतं येणं ना इन्सर्ट करायची आम्हाला सोय नाही बर का जे आहे ते रील आम्ही करतो समजून पण तुला नंबर कोणी दिला तेवढा सांग ना आपण मुद्देच बोल ना नंबर कोण का दे ना पहिली गोष्ट तुला ओळखत नाहीये दुसरी गोष्ट मला तू कोणी माहित नाहीये आणि हा नंबर नवीन आहे बर कुठं लागलाय फोन मी सांगतो बरोबर सॉरी यार रॉंग नंबर सॉरी रॉंग नाही रॉंग नाही बरं का सॉरी सॉरी कट करू नका तिकडून मी कट करणार अजिबात तसल काहीच करू नका पण ओळखत नाही तुमची काय दादागिरी माझ्यावरती दादागिरी आहे का माझी मी इकडून सरळच बोला लागलो आणि तुम्ही तिकडून चुकीचं उत्तर द्याला सरळ सरळ सर बिरळ काय नसते मग काय असते तू काय काय बोलतोय मूर्ख तर मला शिव्या द्यायला लागल्या अजून काय तुला लाज बीज हाय का नाही ग थोडी तुला आहे का काय तुला आहे का मोबाईल कशाला सांभाळते जवळ मोबाईल फोन करण्यासाठी नाही तर कशाला आहे मग असं कोणाला पण तुझ्या सारख्यानं करत बसू का मग काय करत तेवढ कोणी दिलाय तेवढं सांग कोण का देणार मला नंबर देणार सतराशे साठ जण आहे ती ठेव रॉंग नंबर रॉंग नंबर नाही बर का फोन ठेवायचा नाही ना तर मी माझा मोबाईल फोडून देणार धमकी आहे धमकी देतो धमकी देत ना वो कुत्रे मला काय ए नीट बोल अग कुत्रे धमकी देत ना ग मी तुला तू पण कुत्रे मलाच नाही मला शिव्या द्या लागले अजून उरपट तू तुला का अरे अरे यार ब्रदर मेरे को नंबर किसने दिया आता रे मला डायरेक्ट ब्रदरच आता ओळख ना पाहिजे डायरेक्ट ब्रदर हा मग काय बोलायला पाहिजे तुला काय वी आय काय वी पी आहे का मग काय वी आय आहे मी फार्मर आहे तुला माहिती नाही काय एवढं ब्रँड मग मी काय करू मग बोलायचं जरा चार शब्द प्रेमान व्यवस्थित समोर कशाला फोन केला आहे तर ऐकून घ्यायचं काम आहे हॅलो तुमचं ऐकून घेत नाही मी समजलं हॅलो बिलो तसलं काय म्हणायचं नाही बरं का एका धुकीतच आता आडवं करणार आहोत मी ते कोण बोलतय रे तू तुला बोलण्याची लँग्वेज बिंग्वेज नीट वापरता येत का नाही तुला काही काही बोलतोय एका भुकेत आडवा करी नाही करीन ते करीन करी, करी, जास्त शहाणपणा कशाला करतो खानपान अगं पय कुत्रे तू लय शहाणे मला माहित आहे तू पण कुत्रे असू द्या आम्ही कुत्री जाऊ बाकी टाकतो का आम्हाला रस्त्यावरची चांगली आहेत माणसं जनावर आहेत हा माहितीये माणसं जनावर आहेत आणि तुम्ही इन्सान आहो तुम्ही मुल हा आम्ही इन्सानच आहे आ, मुली तेवढ्या इन्सान आहेत आणि मुलं तेवढी बरोबर आहे तुम्ही लोक पागल होता ना लोक त्यांच्या माग असलं चाळ तू करतोस आता फोनवरती ते चाल मला माहित आहे मी योग्य ठिकाणीच फोन लावलाय मला माहिती आहे की समज ए एक एक मिनिट तू नक्की कोण बोलते मला ते सांग आवाज तर ओळखी तर वाटतय मला पण मला सांग कोण बोलतय काय राव मी पण जरा केली चेष्टा बर का मी नमज मोरे बोलतोय ओळखल का नाही आता तर काय झालं काय सॉरी बर तू हम्म नको मला सॉरी तुझला एक मित्र अग करावे जरा मैत्रिणीची चेष्टा अशी मग काय त्यात काय असते त्याला एवढं जाऊ दे मी कॉल केल्यावर तुला हसायला भेटले का नाही थोड तरी भेटलं पण ब्रदर बोल तरी पण फोन ठेवत नाही किती तिने ना आलाय की प्रँक चाललेला नक्कीच हो। अगं जाऊ ती प्रँक कॉल असू दे ना काय काय असताना मी तुला फोन केलाय ना बोलायला हे महत्वाचं आहे हा का कसे आहे बरे मी व्यवस्थित तुझं काय इतक्या दिवसांनी दिवसांनी मला फोन करतो एवढ्या मेसेज केलाय बेकार म्हणजे पूर्ण फॉलोअर्स वाढल्यानंतर फ्रेंड फॉलोअर्स वाढल्यानंतर सगळे असे बिग फॅन बिग फॅन नंतर ना आमच्या गरीबांची आठवण येते नंतर नाही ग तुला विसरू शकत नव मी शेवटी केलाय का नाही कितीतरी दिवसानं कॉल केलाय केलाय करण्याला महत्व आहे काय ना काय येस बॉस मग काय तर बरं कसं चालू आहे शिक्षण वगैरे एकदम मजे मे बहुत मजे तुझ माझं काय आता शिक्षण संपलं समज शेतीत व्यस्त हो बघ मी आपलं चालेल चालेल बाकी काय मग अजून काय नाही मान हॅलो हा चालेल नंबर वेगळा विचारून केलाय प्रयंग करायला लय बेकार आहे अगं मग नवीन नंबरवरूनच कॉल करावा लागणार आहे ना <laughs> <laughs> हो सालें, सालें। तर सेव्ह नंबर कुठलं ओळखू येणार ना आहे नाही येत ओळखायला तू गंमत भारी गेली माझी करावं लागते मला काय म्हणायचं आपल्या माणसाची चेष्टा करायची नाही तर करायची कोणाची हा बरोबर हा हो बरोबर आहे बरोबर एवढे जाऊ दे तू कधी येणार आहे इकडे आपल्या तुळजापूरला फिरायला येणार आहे तू नका टेन्शन ये तुळजापूरला काय येणार आहे बर बर चलतंय तुझी वाट बघ इकडं चालेल चालेल बाय काय घे मग काळजी स्वतःची करत जा कधी कधी अधून मधून कॉल हा हा ठीक आहे हा चलतंय ठेवू बाय